मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City News, वसा जनसेवेचा.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. संपूर्ण देशभरात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जातोय. मात्र दुसरीकडे अनेक गावांमध्ये अजून स्मशानभूमीच नसल्यानं प्रेतांची अवहेलना होण्याच्या अनेक घटना समोर येत आहेत. अशीच एक घटना बुलढाणा जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील दहिवडी गावामध्ये समोर आली आहे. नांदुरा तालुक्यातील दहिवडी येथे स्मशानभूमी नसल्यानं गेल्या अनेक वर्षांपासून गावकऱ्यांना उघड्यावर अंतिम संस्कार करावे लागत आहेत. पावसाळ्यामध्ये तर अतिशय बिकट परिस्थिती निर्माण होत असते. काल गावातील सुमनबाई ब्राह्मणे या पासष्ट वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. त्यांचा अंतिम संस्कारासाठी प्रेत घेऊन गेल्यानंतर त्यांनी अग्नी देताच पावसाला सुरुवात झाल्यानं एकच तारांबळ उडाली. प्रेत पूर्णपणे जाळण्यासाठी गावकऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. तर यामुळे प्रेताची अवहेलना देखील झाल्याचं पाहायला मिळालं. देशात एकीकडे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात असताना गाव खेड्यांमध्ये मूलभूत सुविधांचा देखील अभाव पाहायला मिळत असल्यानं नागरिकांमध्ये रोष व्यक्त केला जातोय. तर किमान तीन पत्र्याची तरी स्मशानभूमी या गावात उभी करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
किंवा अशा प्रकारे पाणी पावसाळ्यामध्ये प्रेत पेटवायला खूप अ, त्रास होतो, लोकांना जाण्या येण्याचा त्रास आहे.
याकरिता माझी सर्व अ, शासनाला, ग्रामपंचायतला विनंती आहे की त्यांनी बा आमच्या दहिवडी ग्रामपंचायतमध्ये शेड बांधून द्यावं अशी विनंती करतो सर्व गावातर्फे.
गावाचं नाव, कोण बाई मयत झाली?
गावाचं नाव दहिवडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. हा आज झालेल्या मयतचे ना नाव आहे सुमनबाई ब्राह्मणे. हे आता पावसाळ्यामध्ये असे हाल होत आहेत प्रेताचे, याची दक्षता घ्यावी.
City News Buldana.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.